शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आपला कृषी मित्र Gajanan Dhumal, global agro agency, Tamsa road, Ardhapur. आपण अर्धापूर या शहरामध्ये गेल्या 7 वर्षापासून आपली ग्लोबल ॲग्रो एजन्सी ही शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी, प्रगतीसाठी कार्य करत आहे. जे आपण आजचा विषय आहे हळद पीक. हळद पिकावर आपण काही शेतकऱ्यांना आज या व्हिडिओच्या माध्यमातून काही मार्गदर्शन करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहोत की हळद हे पीक आपण दरवर्षी घेतो आहे. तर हळदीला आपण घेत असताना जसं पाणी वाहते त्या पद्धतीमध्ये जर बेड घेतला तर अतिशय उत्तम असते. म्हणजे पाऊस झाल्यानंतर पाणी हे वाहून गेलं पाहिजे. पाणी जर साचलं तर इथं हळद सड वाढू शकते किंवा उत्पादनात घट येऊ शकते. यामुळं ही जी पद्धत आहे तर ही चांगली आहे. परंतु आज आपण बघतो की हळद ही वाढ विशेषतः दिसत नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये पानावर पिवळापणा आलेला आहे. त्याचबरोबर फुटव्याची संख्या वाढली पाहिजे. अशा अनेक गोष्टीची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. मुख्यतः आपण बघायला पाहिजे की हळद आपण निवडताना किंवा खताचा पहिला जो डोस टाकला आहे किंवा टाकत आहोत त्याच्यामध्ये मुख्यतः सुपर पोटॅश युरिया म्हणजे NPK सारखं खत मुख्य गरजेचं आहे. त्याचबरोबर जे की मायक्रोन्यूटन आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य आहेत, हे तर आपण टाकतोच, परंतु याच्या व्यतिरिक्त कार्बनसारखा जर खत टाकला तर याच्यामध्ये अजून विशेषतः गुणवत्ता पिकामध्ये निर्माण होते. कारण आपण बघतो की जमिनीचं कर्ब कमी झालं आहे, म्हणजेच कार्बन कमी झाले. त्यामध्ये कार्बन जर घटक वाढला तर याच्यामध्ये उत्पादनात वाढ होईल. त्याचबरोबर सिलिकॉनसारखं हळदीसारख्या पिकाला खत टाकलं तर अन्य याच्यामध्ये अतिशय फायदा होते. कारण हळद ही पीक जमिनीमध्ये वाढते, त्याच्यामुळं जमीन ही आपल्याला भुसभुशीत झाली पाहिजे, मोकळी मोकळी झाली पाहिजे. तर याच्यामध्ये सिलिकॉन जर आपण टाकला तर याच्यामध्ये अतिशय फायदा होते. कारण त्या कंदाला मोकळं मोकळं जमीन झाल्यामुळं त्याला पुढं सरकण्यासाठी, त्याची प्रगती होण्यासाठी एक मदत लागते, सपोर्ट घटकाचीही गरज लागते आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला आपण बघतो की याच्यामध्ये जमिनीतून बरेच रोग येतात, जसे बुरशीजन्य आजार आहेत, त्याला आपल्याला वेळोवेळी बुरशीनाशकाची याला आपण खालून ड्रिचिंग जर केली तर नक्कीच जे आपलं रोगराई आहे ती याच्यामध्ये कंट्रोल झाली पाहिजे. त्याचबरोबर कीटकांचाही खालून परिणाम होतो ना, तर आपण बघतो की हुमणीसारखे जे कीटक आहेत तर याचा खूप मोठा परिणामामुळे ते कंद सडवतात. यासाठी आपल्याला कीटकनाशकांचीही याच्यामध्ये काही औषधं सोडण्याची अतिशय गरज वाटते. त्याचबरोबर आपण बघतो की हळद पिकाला वरून पानावर करपा नावाचा जे रोग हे खूप जास्त प्रमाणात येत असतो. यावर आपण विविध बुरशीनाशक असतील, झिंक किंवा फेरस असेल अशा घटकांचा, त्याचबरोबर काही मायक्रोन्यूटन असतील, काही उत्तेजक असतील, अशा घटकांचा फवारणी केल्यास यामध्ये चांगला बदल आणि चांगला फायदा होऊ शकतो. आता सद्यस्थितीमध्ये हळदीवर ही पिवळसर कळा आलेली आहे, यावर फवारणी केलीस तर तात्काळ याच्यामध्ये उत्पादनात वाढ होते, पिकामध्ये प्रगती होते, असं याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल. आपण बघत आहोत हे हळद पीक. आता या हळदी पिकाला काही गोष्टींची आवश्यकता आहे, ते जर आपण केलं, ठिबक पद्धत ही याच्यासाठी उत्तम राहील. म्हणजेच आपल्याला औषधं वगैरे सोडायचे असतील, खतं सोडायचे असतील तर ठिबक पद्धतीने याच्यामध्ये आपण वेळीच त्याला औषधं वगैरे देऊ शकतो खालून आणि खतं पण देऊ शकतो, पाणी पण वेळेला आणि लागते तेवढं देऊ शकतो. याच्यामध्येही हे फायदा आपल्याला घेता येईल. आपण बघतो की आता हळद पीक हे पावसाळ्यात तर पाणी मिळतेच, परंतु हिवाळ्यामध्ये आपण पाणीही त्याला लिमिटेड दिलं पाहिजे. खाली ओल असते, आपल्याला असं वाटतं की आपल्याला पाणी दिलं पाहिजे, आपण काय करतो, पाणी लावून देतो. आता ठिबक म्हणल्यानंतर किती पाणी गेले हे कळत नाही ना, त्यामुळे आपण याची ओल तपासूनच पाणी याच्यामध्ये आपण लागते तेवढं दिलं तर ठीक राहील. आपण जर याच्यासाठी पाणी जर याच्यात वाढवलं तर नक्कीच आपल्याला खालून सड तयार होते आणि ते आपल्या हळदीच्या उत्पादनावर घट निर्माण करते, त्याचा नुकसानच होईल आपल्याला. म्हणून आपल्याला पाणी हे लागते तेवढंच दिलं पाहिजे. हिवाळ्यामध्ये आर्द्रता खूप असते आणि टेम्परेचर नसते, म्हणून ओलावा हटत नाही लवकर, तर त्याला ओलावा हटल्याशिवाय पाणी देणं हे योग्य नाही. तसं ओलावा हटू द्या, नंतरच आवश्यकता वाटल्यास पाणी द्यायचं असते. त्याच्याबरोबर काही सड वगैरे आली तर याला नक्कीच वेळेच आपल्याला बुरशीनाशकांचा विविध काही बॅक्टेरियल असे काही बुरशीनाशक असेल तशा पद्धतीचाही आपल्याला तात्काळ उपचार केलेला फायद्याचा राहील, गरजेचा राहील. तर आपण बघूया, आपण बाजूची एक हळद आहे, या हळदीला आपण एक फवारणी आणि एक ड्रिचिंग दिली होती. तर दिल्यानंतर या हळदीमध्ये बघा की अतिशय इकडे घ्या, याच्यामध्ये पानामध्ये ही हिरवळ वाढली आहे. ही फवारणीमुळे याच्यामध्ये बघा हिरवळ खूप जास्त आहे, त्याचबरोबर याची वाढही चांगली झालेली आहे. एवढंच नव्हे तर याच्यामध्ये जे बुरशीजन्य आजार असतो तो हे बघा, इथं आपण थोडं आला असताना मारल्यानंतर हे पसरला नाही, तर इथं ब्रेक झालेला आहे. अशा पद्धतीमध्ये याचा बुरशीनाशकाच्या उपयोगामुळे इथेही कंट्रोल झालेली आहे हळद, हे पण आपण याच्यात बघू शकता. आणि हळदीची वाढ पण उत्तम होत आहे आणि याच्यामध्ये सिलिकॉन सारख्या घटकाचा आपण खालून ड्रिचिंग दिल्यामुळं याच्यामध्ये निचरा पण चांगला व्हायला लागलेला आहे. हुमिक ॲसिड दिल्यामुळे मुळ्या पण वाढत आहेत. अशा विविध प्रगतीच्या हळदीमध्ये ही याच्यात दिसत आहे, जेणेकरून आपण याला एक 20 दिवसापूर्वी एक ड्रिचिंग दिली होती आणि एक फवारणी दिली होती. हे या हळदीच्या पिकामध्ये बदल दिसत आहे. याच्यामध्ये वाढही चांगली आहे, पानही रुंद आहेत, हिरवळ पण चांगली आहे. म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला बाजूच्या हळदीपेक्षा या हळदीमध्ये उत्पादन वाढून येण्याची जी कॅपॅसिटी आहे ती याच्यात दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा आहे आपल्या हळदी पिकाबद्दलचा एक आपल्या माहितीस्तव बनवलेला व्हिडिओ. तर यामध्ये आपल्याला काही समस्या वाटत आहे, काही प्रश्न विचारायचे असतील, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून गायडन्स भेटेल किंवा आणि आपल्याला कॉल करूनही काही आपण फोनवर इन्फॉर्मेशन देऊ शकता, जेणेकरून आपल्या भागातल्या आपल्या शेतकरी बांधवांचं उत्पन्न कसं वाढेल या हेतून आपण हे व्हिडिओ बनवत आहे. तर एकच ध्यास, शेतकऱ्यांचा विकास. Global agro agency, Tamsa road, Ardhapur, जिल्हा नांदेड या ठिकाणी आपली एजन्सी आहे. आणि आपल्याला जर काही समस्या आपल्या पिकाबद्दल असेल तर विचारू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 84 21 20 45 52, 84 21 20 45 52 या नंबरला आपण कॉल करू शकता. काही शेतीविषयक समस्या असतील तर आपण नक्कीच विचारा.
तर आपल्याला त्याबद्दल काही गायडन्स भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती वाजता?
मला तेच वाटायले.